जॉईन तर मी करणारच नव्हतो रियांश मुळात.
नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय गाडवे. माझा कारेगावमध्ये गॅसचा व्यवसाय आहे. मी गेली अठरा वर्ष माझा व्यवसाय चालू आहे. म्हणजे आता मी पैसे कमवण्यासाठी तर रियांशमध्ये अजिबातच आलेलो नाही आहे, कारण ऑलरेडी माझ्या बिझनेसमधनं मला चांगलं अर्निंग मिळतं. पण माझा प्रॉब्लेम काय होता, मला गेले सत्तावीस वर्ष मला सर्दी कफचा भयंकर त्रास होता. मी सत्तावीस वर्ष, आणि मी इथनं दर महिन्याला जळगावला दर महिन्याला जाऊन मेडिसिन आणलेलं आहे.
सत्तावीस वर्ष,
मेडिसिन हजारच रुपयाचं असायचं, माझा खर्च सहा हजार रुपये असायचा जाण्या येण्याचा.
सोळा दिवस, सोळा दिवस केलं सर, हजार रुपयाचं.
सोळा दिवस नाही, ते एक वर्ष आणत होतो मी. मी तर ते आत्ता केलं ते, आणि ती मला तर तिकडनं काहीच फरक नाही पडला. मी इकडं थिगळे डॉक्टर आहेत पुण्यामध्ये, त्यानंतर सांगतो, थिगळे डॉक्टर आहेत पुण्यामध्ये, त्यांच्याकडे सलग एक वर्ष जात होतो. दर महिन्याला नऊ हजाराचे मेडिसिन द्यायचे मला आयुर्वेदिक. त्याच्यानंतर ॲलोपॅथी तर खाऊन मी कंटाळलोच होतो पूर्ण. ॲलोपॅथी आत्तासुद्धा मला ॲलोपॅथीचा सुद्धा काहीच फरक पडत नव्हता. म्हणजे गोळी जरी घेतली तरी सर्दी माझी थांबत नव्हती. रात्रीची मला दोनच्या तीनच्या पुढं कधीतरी झोप लागायची आणि सकाळी लवकरच उठावं लागायचं.
तेवीस वर्ष सर व्यवस्थित झोपले नाहीयेत. तेवीस वर्ष सरांनी खुर्चीवरच झोप घेतलेली आहे. म्हणजे ते खाली झोपले की त्यांना कफ बाहेर यायचा.
खुर्चीवर किंवा मग तसं खाली झोपलं तरी कुठंतरी भिंतीच्या कोपऱ्यामध्ये.
हम्म.
हे घरच्यांना कोणा, आणि माझ्या आजाराची घरातल्या कोणालाही कल्पना अजिबातच नव्हती, कारण माझी मिसेस जॉब करती, ती तिचं सकाळ सकाळी ती पावणे सातला घर सोडती आणि संध्याकाळी ती चारला जरी घरात आली तरी रात्री अकरापर्यंत तिचं काम चालतं, कारण तिचंही शेड्यूल खूप बिझी आहे.
टेकून झोपणं. हा,
त्याच्यामुळे मी तिचा तिलाही डिस्टर्ब करू शकत नव्हतो. माझाही व्यवसाय होता. एवढे सगळे प्रॉब्लेम असताना मी माझ्या व्यवसायात एकही दिवस मिस केलेला नाही आहे, बिलकुल नाही.
आराम. हम्म.
आणि जेव्हा मी ह्यांना यांचा मला यांचं स्टेटस दिसायचं, पण मला माहित होता हा नंबर त्यांचाच आहे म्हणून. मी त्यांच्या ऑफिसमधनं नंबर घेतलेला होता आणि मी समजायचो की तो ऑफिसचा नंबर आहे, गॅस गॅस ऑफिसचा.
आ, ह्या म्हणजे अश्विनी मॅडम. हम्म. बर.
आणि मग मी एक दिवशी स्टेटस पाहिलं, मी यांना फोन केला. फोन केला तर तो मॅडम बोलल्या, म्हणलं तुम हा नंबर तुमचा आहे का? म्हणे मॅडम म्हणे हो. मग म्हणे हे काय तुमच्या स्टेटसला ठेवता, हे काय कसलं औषध आहे? ते ते म्हणे सर असं असं औषध आहे. आणि मग बरं, मग त्यांनी मला माहिती दिली या आजारावर चालतं. म्हणलं मला सर्दी कफचा त्रास आहे, बरं होईल का? ते म्हणे शंभर टक्के बरं होईल. मी सेकंड डे त्यांच्याकडनं ते बॉटल घेतली, म्हणजे मग आणि ती घेतल्यानंतर सेकंड डे दुसऱ्या दिवशीपासून मी चालू केलं, तर मला पंधरा दिवसामध्ये त्याचा एवढा रिझल्ट मिळाला की मला बाराव्या दिवशी त्याचा इफेक्ट जाणवला. म्हणजे बाराव्या दिवशी असं झालं की रात्रीच्या दोन तीन नंतर डायरेक्ट सर्दी आणि कफ डायरेक्ट तीन दिवस सलग दोन तास, दोन ते चार रोज दोन तास तीन दिवस सलग कफ सर्दी आणि कफ बाहेर पडत होती.
सलग बाहेर पडलं ते इतक्या दिवसाची.
चौथ्या दिवशीपासून माझ्या नाकातनं कसलंही पाणी सुद्धा बाहेर आलं नाही. आणि आज कंडिशन अशी आहे की आज कंडिशन अशी आहे की मी रात्री संध्याकाळी जर अकरा वाजू द्या, साडे अकरा वाजू द्या, बारा वाजू द्या, मला झोपायला, मी झोपलो की मला इमिजिएट पाच मिनिटात झोप लागून जाते. सकाळी डायरेक्ट मी सहा साडेसहाला उठतो आणि माझे उरकून मी वॉकिंगला जातो.
वा, ग्रेट ग्रेट.
म्हणजे असं शेड्यूल माझं फिक्स आहे.
म्हणजे त्यांनी मला ज्यावेळेस सांगताना सांगितलं होतं की ते दोन तास आपला आता आताचा जो प्रोग्राम होता तो आपला दोन अडीच तासाचा होता, बरोबर आहे. पण त्यांची अशी कंडिशन होती की अमृत ज्यूस घ्यायच्या पूर्वी ते दोन तास एका ठिकाणी नाही थांबू शकत, सतत त्यांना कफ बाहेर काढायला सारखं सारखं उठायला लागायचं.
इतकी बेकार कंडिशनमधून त्यांना अमृत ज्यूसने इतकं छान सोल्युशन दिलंय.
विचार करा, सत्तावीस वर्षापासून आरामात न राहिल्याची.
आणि दुसरी गोष्ट, मला ॲलर्जी असल्या ॲलर्जी असल्यामुळं मी कुठलं तेलकट कुठलेच पदार्थ खात नव्हतो.
हम्म.
मी आत्तापर्यंत म्हणजे मला आठवत नाही मी वडापाव कधी खाल्ला आहे, मिसळपाव कधी खाल्ला आहे, कारण मी खाल्ला तरी मला त्याचा त्रास व्हायचा.
बरोबर.
त्याच्यामुळे मी मला कमीत कमी मला असं वाटतं की मी दहा ते पंधरा वर्षात मिसळपाव वडापाव खाल्लेला नाही.
मस्त, ग्रेट सर, ग्रेट. जबरदस्त असा अनुभव आहे तुमचा आणि खूप जबरदस्त असा रिझल्ट दिलेला आहे अमृत ज्यूसने. बसा सर, मी ते.